हॅलो फ्रेंड्स, आज आहे 1 एप्रिल आणि तुम्हाला असं वाटत असेल की अजून आम्ही पुण्याच्याच घरामध्ये काय करतोय.
हॅलो फ्रेंड्स,
तुम्हाला माहिती आहे का, आम्ही 2 वर्षापासून जे म्हणजे घर घेतलं होतं नाशिकमध्ये, तिथे घराचं काम सुद्धा चालू होतं. त्यानंतर आम्ही बरेचसे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवले सुद्धा, जसं की म्हणजे घरामध्ये काय काय काम झालं, जसं की कलरिंग, त्यानंतर फरशी, त्यानंतर लाईट फिटिंग वगैरे सगळे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवले. पण तुम्हाला असं वाटत असेल की अजून आम्ही पुण्यातच आहे, पण त्याचं काय कारण आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो आज की काय झालं नेमकी. तर असं झालं होतं की आम्ही ठरवलं होतं की गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला नाशिकला शिफ्ट व्हायचं. पण त्यामध्ये असं झालं की जसं की असते बघा आपले सण वगैरे असतात, त्या महिन्यामध्ये असे बरेचसे सण होते, जसं की होळी, गुढीपाडवा, त्यानंतर ईद होती. तर त्यामुळे जे कामगार असतात, काम करणारे, ते त्यांच्या गावी गेलेले असतात, त्यामुळे ते सुट्टीवर असतात, त्यामुळे हे काम खूप लेट होतं. आणि तुम्हाला पण माहिती आहे, जेव्हा आपण एखाद्याला काम वगैरे देतो ते काम आहे ना म्हणजे सांगितलेल्या वेळेत हे कधीच पूर्ण होत नसतं,
कारण की बिल्डिंगी पण खूप मोठ्या मोठ्या असतात का आपल्याला असं वाटलं. आम्ही 2 वर्षापूर्वी म्हणजे पूर्वी बुक केला होता तो फ्लॅट, पण जो बिल्डिंग आहे ती खूप मोठी आहे, तर काम म्हणजे होण्यासाठी तर वेळ लागतो, कारण की त्याच्यामध्ये नळ फिटिंग असते, खूप साऱ्या गोष्टी ह्यामध्ये आल्या, जसं का मानसीने तुम्हाला सांगितलं.
होला वेळ लागेल. हो,
तर आमचं जे आहे तो प्रॉब्लेम आणि हे होता का टॉयलेट बाथरूमचं थोडंसं काम बाकी होतं, प्लस खिडक्यांचं पण, तर त्या पण नाही तर आमचं पूर्ण आम्ही गाडी सुद्धा बुक केली होती, सामान सुद्धा अक्षरशः पॅक केलं, तुम्हाला गोण्या वगैरे किचन वगैरे खाली दिसतीलच, त्या सुद्धा पॅक केल्या होत्या.
ग्रिल बाकी होतं. हा, असे 2-3 कामं बाकी होते आमचे.
पण हा प्रॉब्लेम झाला का नव्हतं म्हणजे फिक्स नव्हतं. आणि बरं झालं, कारण की वातावरण सुद्धा 4 दिवस मुसळधार पाऊस म्हणजे नाही का असं सांगितलं, अतिवृष्टी सांगितली, जसं का बाहेर वातावरण सुद्धा खूप आहे.
हो,
आणि जर गेलो असतो आम्ही तर खरंच खूप आमचं हे झालं असतं नाही का, हाल झाले असते का, ओलं वगैरे झालं तर भीती पण असली असती.
फजिती झाली असते.
आणि मेन तिथलं सुद्धा घर झालंच नाही अजून तयार, थोडंफार राहिलं, त्यामुळे आम्ही सुद्धा थोडं म्हणजे लेटच केलं जाण्याला.
आम्ही ठरवलं होतं की जायचं जायचं, पण आम्ही शेवटी निर्णय घेतला की नाही जायचं सध्या.
आणि आता आम्हाला तर 2 वर्ष होऊन गेले, तर 2.5 वर्षापर्यंत नक्कीच भेटेल.
हो, ते तर आहे, कारण की जून मध्ये आम्ही बुक केला होता आणि बरोबर आहे जून, हो 2 वर्ष कंप्लीट होऊन गेले आहेत आता. तर आता फ्लॅट भेटेल आम्हाला. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे शिफ्टिंगला किती हाल होतात, जसं की आम्ही बरं झालं गेलो नाही, जर पाऊस आला असता मस्त आम्ही टेम्पो मध्ये असतो तर पूर्ण सामान ओलं झालं असतं आमचं, गादी वगैरे जे काय. आणि तिथं गेल्यावर पण आपण लगेच काढलं सामान आणि लगेच टाकलं रूम मध्ये, लगेच पॅक म्हणजे लावलं असं होत नाही ना, काढून ठेवायचं मग वरती न्यायचं, त्यात पण खूप टेन्शन असतं. त्यानंतर फजिती होती आणि आमच्यासोबत लहान मुलं सुद्धा आहेत, त्यामुळे बरं झालं आम्ही गेलो नाही. तुम्हाला पण माहिती आहे की काम जेव्हा आपल्या घराचं पूर्ण होतं तेव्हा घरात गेल्यावर एकदम भारी वाटतं आणि मस्त वाटतं. जसं की काम अर्ध राहिलंय, जसं की पेंट करायचं राहिलंय, त्यामुळे शिफ्टिंगला कसा प्रॉब्लेम येतो, जसं की आता हॉलचं कलरिंग बाकी आहे, तर मग हॉलमधला पसारा उचला बेडरूममध्ये टाका, बेडरूमचा काढा परत हॉलमध्ये टाका, हे आमच्यासोबत घडलेलं आहे.
याच्या अगोदर कलर बाकी होता, तर आमचं कसं झालं, बेडरूमचं देईपर्यंत आम्ही हॉलमध्ये पूर्ण सामान ठेवलं, किचनचं ठेवलं, असं करून ऍडजस्टमेंट करून मग सामान लावलं होतं.
हो हो, तर आम्हाला तसं करायचं नाहीये, त्यामुळे आम्ही पूर्ण म्हणजे काम झाल्यावरच आम्ही आमच्या घरात जाणार आहे.
आणि छान पूजा वगैरे करू. आता खूप दिवस झाले की जायचंय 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 असं म्हणून चाललंय, पण ह्या महिन्यात आम्ही नक्कीच जाणार आहे. तुमचे सुद्धा तुमच्या घराबद्दलचे असे काही अनुभव असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.